हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मेथीची भाजी. मेथीची भाजी भाजी ही शेतातून काढून आणल्यापासून ते तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. भाजी तर खूपच छान आहे आणि एकदम कोवळी आहे. भाजी जर कोवळी असेल तर खूपच छान होते. कोवळी भाजीच आपल्याला बनवायला घ्यायची आहे. तर आता आपण इथे भाजीचा जो वरचा भाग आहे तो घेणार आहोत आणि खालचा भाग भाग आहे तो वेगळा करणार आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे निसून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्वच भाजी निसून घेणार आहे. तर पुढची प्रोसेस जी आहे ती आहे भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. जरी भाजी आपण शेतातून आणत असेल किंवा मार्केटमधून आणत असेल तरीसुद्धा भाजी स्वच्छच धुवून घ्यायची आहे. आणि आता इथे डाळ घ्यायची आहे, डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि यातलं पाणी काढून घ्यायचे. तर इथे मी तेल टाकलेले एक पळी आणि लसूण घेतलेला आहे, पाच ते सहा पाकळ्या आहेत. लसूण जो आहे थोडा तळसल्यानंतर मिरची मिरची आहे, मिरची बारीक बारीक करून घेतलेली आहे, एक पाच ते सहाच मिरच्या हे असतील. जर तिखट असल्या तर एवढाच टाका आणि जर तिखट नसतील तर याच्यापेक्षा जास्त टाका. आणि जर तुम्हाला हवं असेल तर यात तिखट टाकू शकता किंवा मिरची पावडर टाकू शकता, परंतु आमच्या घरात जी आहे ती भाजी याचीच आवडते, म्हणजे मिरचीची आवडते, त्यामुळे मी मिरची टाकलेली आहे. मिरचीची ही भाजी खूप छान तयार होते आणि तिखट टाकले किंवा मिरची पावडर टाका, तुमची चॉईस, को कोणतंही साहित्य टाका. आणि आता आपल्याला यात डाळ टाकून घेतलेली आहे आणि हे आता आपल्याला हलवून घ्यायचे, छान असं सर्व हलवून घ्यायचे. जास्त सारखं सारखंही हलवण्याची गरज नाही आहे भाजी, कारण कमी होते. तर पाहू शकता भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. कढईमध्ये टाकल्या टाकल्या की ती भाजी पूर्ण कढई भरून होते आणि आता खूप खूप कमी झालेली आहे, कारण आता तयार झालेली आहे. भाजी तर एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. जर भाजी मी सांगितलेल्या पद्धतीने केली तर एकदम परफेक्ट तयार होईलच.
आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये सांगायचे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि कुठल्या रेसिपीचा तुम्हाला आणखी व्हिडिओ हवा आहे तेही तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे. आणि जर आपल्या फेसबुक पेजला तुम्ही फॉलो केलं नसेल तर फेसबुक पेजलाही फॉलो करून घ्यायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.